आकाश प्रकाशन यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. रानभूल शब्दांकन आहे राहुल निकम, वन अधिकारी, फलटण. दिग्दर्शन आहे कवी पांडुरंग कोकुलवार, नांदेड. धुक्यात हरवते वाट झाडीतून दाट, अल्लड मनाला देते हुल, तुझी रानभूल, तुझी रानभूल, तुझी रानभूल. धुक्यात हरवते वाट झाडीतून दाट, अल्लड मनाला देते हुल, तुझी रानभूल, तुझी रानभूल, तुझी रानभूल. जंगल वाटा तुडवत असता बऱ्याच वेळा एकांत फिका पाडणारी श्वासाश्वासात अनुभवाची अनुभूती येत असते. पक्ष्यांचा किलबिलाट, झऱ्यांचा खळखळाट, पानांची सळसळ आणि मंद वाऱ्याची अलवार नाजूकशी झुळूक मनाला नेहमी भुरळ पाडत असते. जंगल असंख्य चमत्कारिक आत्मिक ज्ञानाचे मला भांडार वाटते. जंगलात प्रत्येक वाटेवर गूढता लपलेली असते. आपले कान, नाक, डोळ्यांच्या संवेदना तीव्र केल्या की जंगल अजून खुणावत आपल्याला जवळ करत. आपले कान, नाक, डोळ्यांच्या संवेदना तीव्र केल्या की जंगल अजून खुणावत आपल्याला जवळ करतं, मायेनं कुरवाळतं सुद्धा. इतकी सुंदर लेणी, पानांच्या हिरव्या रेषा, हा जन्म अपुरा पडतो झाडांची कळाया भाषा, हा जन्म अपुरा पडतो झाडांची कळाया भाषा. निसर्गाची जवळीक साधण्यासाठी तन मन एकरूप करून त्या शरण गेले तरच अनुभवाची अनुभूती येणं शक्य आहे. जंगलातील कायदे नियम खूप कडक असतात. प्रत्येक जीव स्वतंत्र असला तरी जंगलाच्या कायद्याने आपण वागत असतो. जंगल सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत गजबजलेलं असतं. आपण त्यातील संवेदना, जागृत भाव अंगीकारायचा असतो. जंगल वरून समाधिस्थ बैराग्यासारखं शांत, संयमी, निपचित वाटत असलं तरी तेवढंच ते अफाट शिस्तीचं असतं. सुखे सानिध्य तरूचे, प्रिय सज्जनांचा संग, दोष जाती तिमिराचे, होते परिसाचे अंग. सुखे सानिध्य तरूचे, प्रिय सज्जनांचा संग, दोष जाती तिमिराचे, होते परिसाचे अंग, होते परिसाचे अंग. झाडावेलीचं प्रेम, पक्षी प्राण्यांची माया, झऱ्यांची उत्तुंगता, धुक्यातील शांतता, शांततेतील गूढता आणि जंगलाचे पवित्र भूल अनुभवायचे असेल तर आपल्या अंगातल्या अहमपणाचा, स्वार्थीपणाचा त्याग करून जंगलाची वाट धरावी. अन्यथा नित्यनेमाने जोजवी सत्य जगण्याचे अर्थ.
नित्य नेमाने जोजवी सत्य जगण्याचे अर्थ, फुका झटकून देते झाड माणसाचे स्वार्थ, फुका झटकून देते झाड माणसाचे स्वार्थ. वनवा जंगलातला असो किंवा माणसाच्या हृदयातला असो, तो नेहमी जळण्याचं काम करत असतो. जंगलाची समृद्धी, जंगलाची विशालता, जंगलाची शांतता भंग करण्याचं काम वनवा करत असतो. जंगल जळत असताना एकटं जळत नाही. प्राण्यांचे, पक्ष्यांचे संसार जळत असताना माणसाचेही संस्कार जळतात. म्हणून जंगल जळताना एकटं जंगल जळत नाही. मानवी सैतानांच्या डोळ्यात अश्रू गळत नाही. वनव्यामध्ये जंगलाचे खूप होतात हाल, काळा काळा होऊन जातो हिरवा हिरवा गाल. किड्या मुंग्या पशुपक्षी देत असतात मुक्याने शाप. माणसाच्या हातून घडतं आभाळा एवढं पाप. माणसाच्या हातून घडतं आभाळा एवढं पाप. आभाळा एवढं पाप आता सांडू लागलं आहे. जंगल माणसाशी आता भांडू लागलं आहे. जंगल माणसाशी आता भांडू लागलं आहे. नदी नाले आटतील, डोंगर दऱ्या फुटतील, माणसाचं जगणं विरून जाईल हवेत. नदी नाले आटतील, डोंगर दऱ्या फुटतील, माणसाचं जगणं विरून जाईल हवेत. आपणच आपल्याला घेता येत नाही कवेत. म्हणून जंगल जळताना एकटं जळत नाही. खरंच माणसाला कधी जंगल कळत नाही. खरंच माणसाला कधी जंगल कळत नाही.